नाशिकमधून धक्कादायक बातमी समोर आली आहे. कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात युरियाचा कोट्यावधींचा घोटाळा आहे. शेतीसाठीचा नव्वद टन युरिया गोदरेज ॲग्रोवेट खाजगी कंपनीच्या घशात गेलाय. पशुखाद्य तयार करण्यासाठी याचा वापर केला जात होता. गाझियाबाद आणि कोलकाता परिसरातून लाखोंचा कृषी अनुदानित युरिया हाती लागलाय. नव्वद मेट्रिक टन युरिया जप्त करण्यात आलाय.
खाद्य करताना युरियाची गरज लागते, तर ते युरिया वापरला जात होतो. परंतु सगळे डॉक्युमेंट बघितल्यानंतर एक लक्षात आलं का हा युरिया हा टेक्निकल ग्रेडचा नसून तो कृषी उपयोगी करता जो शासनाची सबसिडी असते त्या युरियाचा वापर होत आहे हे प्रथम दर्शनी निदर्शनास आलं अधिकाऱ्यांच्या. आणि त्यावेळेस त्यांच्याकडून ते सगळे ते सदर तो युरिया उपलब्ध होता त्याचे खरेदीचे वगैरे बिलं त्यांच्याकडे मागितले असता त्यांनी बिलं प्रोड्यूस केले नाही त्या दिवशी. मग त्याच दिवशी त्यांना जो आहे तिथला जो वापर आहे तो थांबव थांबवला आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस बिलं ते बघितले तर ते हा युरिया हा दिल्लीच्या तीन वेगवेगळ्या पार्ट्यांनी तिथे सप्लाय केल्याचं निदर्शनास आलेलं आहे.